मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, भारतामधील कोणत्या राज्यामध्ये सर्वात मोठे खारे पाणथळ प्रदेश आहे? A Gujarat, B Haryana, C Madhya Pradesh, D Rajasthan. उत्तर आहे डी राजस्थान. पुढचा प्रश्न, स्वतंत्र भारताची पहिली जनगणना कोणत्या साली करण्यात आली? ए 1941, बी 1947, सी 1950 साली, डी 1951 साली. उत्तर आहे डी 1951 साली. पुढचा प्रश्न, देशातील पहिली हवाई टॅक्सी कुठे तयार केली जाणार आहे? पर्याय A Rajasthan, B Maharashtra, C Punjab, D Mumbai. उत्तर आहे सी पंजाब. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण हे पहिले भारतीय अंतराळ पर्यटक ठरणार आहेत? A Abhinandan Kumar, B Gopichand Thotakura, C Sumit Dwivedi, D Aniket Desai. उत्तर आहे बी गोपीचंद थोटाकुरा. पुढचा प्रश्न, देशातील पहिल्या कैद्यांसाठी पहिले खुले कारागृह कोठे तयार करण्यात येणार आहे? A Mumbai, B Nagpur, C Yerwada, D Tihar. उत्तर आहे सी येरवाडा. सांगा पाहू उत्तर. आहे मला मुख परंतु खात नाही, दिसते मी झोपलेली पण असते पळतही, माझ्याशिवाय तुमचे जगणे शक्य नाही, वहा तुम्ही माझी थोडीशी काळजीही, मी कोण काढा शोधून नाहीतर बे म्हणा मागून. विचार करा, कमेंट बॉक्समध्ये करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.